नमस्कार मंडळी. विसाव्या शतकात पांढऱ्या काठीचा शोध लागलेला आहे. या काठीला पांढरा चकचकीत रंग दिल्यामुळे ती अंधारातही दिसू शकते. अशी काठी ज्या व्यक्तीच्या हातात असेल त्याला डोळस लोकांनी रस्ता ओलांडण्यासाठी आवश्यक तिथे मदत केली पाहिजे. या काठीमुळे अंधांना चालण्या फिरण्यास मदत होते. एकोणीसशे चौसष्ट साली पांढऱ्या काठीस जागतिक मान्यता मिळाली. पंधरा ऑक्टोबर या दिवसाला जागतिक पांढरी काठी दिन आणि जागतिक अंध दिन म्हणून मान्यता मिळाली. पंधरा ऑक्टोबर या जागतिक अंध दिनानिमित्त अर्थात जागतिक पांढरी काठी दिनानिमित्त नाशिक येथील सुप्रसिद्ध कवी काशीनाथजी महाजन यांनी तयार केलेली रचना पांढरी काठी मी महेंद्र सुधाकर महाजन सादर करीत आहे. अंधांच्या हाती पांढरी काठी, जगाशी नाते जोडण्यासाठी, जगाशी नाते जोडण्यासाठी पांढरी काठी हो. कुणीही निंदा कुणीही वंदा, अंधांना साथ देईल सदा, अंधांना साथ देईल सदा पांढरी काठी हो. उतार चढ डोंगर माथा, भिणार नाही दुर्गम पंथा, भिणार नाही दुर्गम पंथा पांढरी काठी हो. अंधांच्या हाती पांढरा रंग, पाहुनी जग होतसे दंग, पाहुनी जग होतसे दंग पांढरी काठी हो. त्यातले गम्य ऐका हो सारे, प्राक्तन काळे ध्येय पांढरे, प्राक्तन काळे ध्येय पांढरे पांढरी काठी हो. पांढरा काळा भेद ना उरे, हातात हात प्रेमाने घ्या रे, हातात हात प्रेमाने घ्या रे पांढरी काठी हो. लाल हा रंग खालच्या टोकी, बेभान लोका वेळीच टोकी, बेभान लोका वेळीच टोकी पांढरी काठी हो. वाहने नीट चालवा बारे, जगा आणिक जगूही द्या रे, जगा आणिक जगूही द्या रे पांढरी काठी हो.
पांढऱ्या काठीचा महिमा मोठा, सौख्यास नाही कधीच तोटा. सौख्यास नाही कधीच तोटा, पांढरी काठी हो. सौख्यास नाही कधीच तोटा, पांढरी काठी हो. धन्यवाद.